स्वामी समर्थ हे नाव उच्चारताच मनात एक शांत लहरी उठते. जणू कोणीतरी अदृश्य हात आपल्या डोक्यावरून फिरवतो आहे आणि सांगतो आहे, भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. ही कथा आहे त्या दिव्य संताची, ज्यांचे आगमनच एक गूढ रहस्य होते. स्वामींचे प्रकट होणे. कर्दळी वनातील तेज. दाट जंगल, उंच झाडे, पक्ष्यांचे आवाजही जणू कुजबुजत होते. श्रीशैलमजवळील कर्दळी वनात अनेक वर्षे एक महायोगी समाधीस्थ बसले होते. कोणी त्यांना ओळखत नव्हते, कोणी त्यांचे नाव जाणत नव्हते. ते शांत होते, स्थिर होते आणि काळ जणू त्यांच्या भोवती थांबला होता. वर्षे लोटली, ऋतू बदलले, पाऊस आला, ऊन गेले. त्यांच्या भोवती वारुळ तयार झाले. त्या वारुळात लपलेली होती एक दिव्य शक्ती. एक दिवस एक साधा लाकूडतोड्या जंगलात आला. त्याला काहीच माहिती नव्हते. तो झाड तोडत होता. अचानक त्याची कुऱ्हाड चुकून त्या वारुळावर लागली. क्षणभर जंगलात एक वेगळीच ऊर्जा पसरली. वारुळ तुटले आणि त्या आतून तेजस्वी डोळे उघडले. स्वामी समर्थ समाधीतून बाहेर आले होते. त्यांच्या मांडीला जखम झाली होती, पण त्यांच्या चेहऱ्यावर वेदना नव्हती. तिथे होती फक्त करुणा आणि एक स्मित. त्या दिवसापासून त्यांनी लोकांमध्ये वावरण्यास सुरुवात केली. कोणालाही ते आपलेसे वाटत. कोणी त्यांना दत्तावतार मानले, कोणी महायोगी. पण जे कोणी त्यांच्याजवळ गेले ते रिकामे परत आले नाही. कारण स्वामी फक्त शरीराने नव्हते, ते एक शक्ती होते. अक्कलकोट गोट्यांमधला गूढ संदेश. अक्कलकोटमध्ये स्वामी राहू लागले. साधे वस्त्र, निर्व्याज हास्य आणि अमर्याद प्रेम. एक दिवस ते मुलांसोबत गोट्या खेळत होते. मुलांचे हसणे, गोंगाट, आनंद, सगळीकडे उत्साह होता. ते दृश्य पाहून कोणी म्हणाले असते, हा संत आहे की एखादा साधा माणूस? पण संतत्व हे गंभीर चेहऱ्यात नसते, ते अंतःकरणात असते. जवळच एक वृद्ध महिला पारायण करत बसली होती. तिला आवाजाचा त्रास झाला. ती रागाने म्हणाली, जरा शांत राहा, मला देवाचे नाव घ्यायचे आहे. स्वामी तिच्याकडे शांतपणे पाहू लागले. त्यांच्या डोळ्यांत प्रश्न होता, पण राग नव्हता. ते म्हणाले, तुम्ही देवाचे नाव घेत असाल तर खेळाचा आवाज तुम्हाला कसा ऐकू येतो? मन जर खऱ्या अर्थाने देवात रमले असेल तर बाहेरचे काहीही ऐकू येत नाही. त्या एका वाक्याने तिचे डोळे पाणावले. भक्ती म्हणजे फक्त ओठांनी घेतलेले नाव नव्हे, तर मनाची पूर्ण एकाग्रता आहे. त्या दिवशी गोट्यांच्या खेळात एक मोठा आध्यात्मिक धडा लपलेला होता. सेतुबंध रामेश्वर येथे एक पुजारी स्नानासाठी येणाऱ्या भक्तांकडून पैसे मागायचा. पैसे दिल्याशिवाय स्नान नाही, हे त्याचे ठाम धोरण होते. धर्माच्या नावाखाली व्यवहार चालत होता. एक दिवस स्वामी तिथे गेले. पुजाऱ्याने त्यांनाही पैसे मागितले. स्वामी शांतपणे म्हणाले, आम्ही निर्धन संन्यासी आहोत, आमच्याकडे द्रव्य नाही. पुजारी हट्टावर राहिला. स्वामी वळले आणि तिथून निघून गेले. त्यांनी वाद केला नाही, राग व्यक्त केला नाही, फक्त शांतपणे दूर गेले. पण त्या शांततेत एक मोठा संदेश होता. धर्म हा सौदा नसतो, सेवा ही विक्रीसाठी नसते. जेव्हा धर्मात लोभ येतो तेव्हा भक्तीचा प्रकाश मंद होतो.
साखू, श्रद्धेचा चमत्कार. अक्कलकोटमध्ये एक गरीब स्त्री होती, साखू. तिच्या शरीरात असाध्य रोग होता. अनेक वैद्य, अनेक औषधे, पण काहीच फरक पडत नव्हता. तिच्या डोळ्यांत वेदना होती, पण त्याहून मोठी होती आशा. ती स्वामींच्या दर्शनाला आली. स्वामी तिच्याकडे पाहत होते, जणू तिचे सगळे दुःख त्यांनी एका क्षणात ओळखले. त्यांनी तिला एक साधा पांढरा दगड दिला. म्हणाले, हा उगाळून शरीराला लाव. इतकेच. कोणताही मोठा विधी नाही, कोणतेही मंत्र नाहीत. साखूने एकही प्रश्न विचारला नाही. तिने तो दगड उगाळला आणि शरीराला लावला. काही दिवसांत तिचा रोग नाहीसा झाला. लोक म्हणाले, हा चमत्कार आहे. पण स्वामी म्हणाले असते, ही श्रद्धेची शक्ती आहे. श्रद्धा जेव्हा पूर्ण असते तेव्हा दगडही औषध बनतो. साखूची जमीनही तिला परत मिळाली. तिच्या आयुष्यात नव्याने उजाडले. कारण श्रद्धा म्हणजे अंधविश्वास नव्हे, ती मनाची अखंड निष्ठा आहे. बसाप्पा तेली, भीतीचे सोन्यात रूपांतर. बसाप्पा तेली गरीब होता. त्याच्या आयुष्यात संघर्ष होता, पण एक गोष्ट ठाम होती, त्याचा स्वामींवरील विश्वास. एक दिवस जंगलात स्वामींनी त्याला जमिनीवर पडलेला साप उचलायला सांगितले. क्षणभर त्याचे हृदय धडधडले. साप म्हणजे भीती, विष, मृत्यू. पण स्वामींचा शब्द म्हणजे आदेश. त्याने साप कापडात गुंडाळला आणि घरी आणला. घरी जाऊन गाठोडे उघडले आणि तो साप सोन्याच्या काठ्यांमध्ये बदलला होता. त्याच्या डोळ्यांत आश्चर्य होते, पण मनात एकच भावना, कृतज्ञता. स्वामींनी दाखवले, ज्याला आपण भीती समजतो त्यातही आशीर्वाद दडलेला असू शकतो. विश्वास असेल तर विषही अमृत बनू शकते. स्वामींचा खरा संदेश. स्वामी समर्थ फक्त चमत्कार करणारे संत नव्हते, ते मन घडवणारे होते. ते श्रद्धेला दिशा देणारे होते. त्यांनी कधी मोठमोठे प्रवचन केले नाही. त्यांनी साध्या प्रसंगातून मोठे धडे दिले. गोट्यांच्या खेळातून एकाग्रता शिकवली. लोभी पुजाऱ्याला शांततेतून आरसा दाखवला. साखूला श्रद्धेची शक्ती दिली. बसाप्पाला विश्वासाचे सोनं दिलं. त्यांचे प्रत्येक वाक्य जणू एक हुक होता, जो मनाला आत खेचतो आणि विचार करायला लावतो. शेवट नव्हे, सुरुवात. आजही अनेकजण म्हणतात, स्वामी समर्थ आजही जिवंत आहेत. कारण संत शरीराने जातात, पण त्यांची ऊर्जा, त्यांचा आशीर्वाद, त्यांचे शब्द हे कधीच संपत नाहीत. जेव्हा मन खचते तेव्हा त्यांचे नाव आठवते. जेव्हा भीती वाटते तेव्हा त्यांच्या शब्दांची आठवण होते. भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. ही कथा फक्त भूतकाळाची नाही, ती प्रत्येक त्या मनाची आहे जे श्रद्धा ठेवते. ती प्रत्येक त्या जीवाची आहे जो अंधारात प्रकाश शोधतो. स्वामी समर्थ एक नाव नाही, एक शक्ती आहे, एक आश्वासन आहे आणि कदाचित आपल्या प्रत्येक शंकेत, प्रत्येक भीतीत, प्रत्येक आशेत ते अजूनही शांतपणे उभे आहेत.